नमस्कार, तर आपण येथे पाहतोय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 13 विरोसा, तालुका वडसा, देसाईगंज, जिल्हा गडचिरोली येथील सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी तर लेखी चाचणीबाबत उमेदवारांकरिता सूचना आहे. तर यामध्ये 189 पदे भरले जाणार आहेत. त्यासाठी शारीरिक तपासणी आणि मैदानी चाचणी जी आहे ती 19/6/2024 पासून 1/7/2024 पर्यंत घेण्यात आली होती. यामध्ये 1922 उमेदवार लेखी चाचणी साठी पात्र झालेले आहेत. 1:10 याप्रमाणे बोलवलेलं आहे त्यांनी. तर ही जी लेखी परीक्षा आहे ती 17/7/2024 रोजी घेण्यात येणार आहे, ते पण सकाळी 9 वाजता. तर लेखी परीक्षेचे स्वरूप जे आहे ते पेपर क्रमांक 1 मध्ये अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण, एकूण 100 प्रश्न असतील आणि एकूण गुण पण 100 असतील. तर ही परीक्षा जी कालावधी जो आहे तो 90 मिनिटाचा आहे आणि परीक्षेचा दिनांक जो आहे तो 17 तारीख 17/7/2024 सकाळी आहे 11 ते 12:30 पर्यंत. आणि त्यानंतर लगेच दुसरा पेपर 2 जो आहे तो त्यामध्ये परीक्षेचे स्वरूप जे आहे ते गोंडी आणि मीडिया भाषेची लेखी परीक्षा असेल. तर यामध्ये पण पेपर क्रमांक 2 मध्ये एकूण 100 प्रश्न असतील, त्यास 100 गुणांची आहे आणि परीक्षेचा कालावधी 90 मिनिटेच आहे आणि ही दुपारी होणार आहे 17/7/2024 त्याच दिवशी दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत होणार आहे. तर सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यायची आहे. तर आपण हे पाहिलंय सशस्त्र पोलीस शिपाई पदासाठी. तर अशा नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.